लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्र जमा करण्यासाठी आमदार प्रशांत बंब यांच्या संपर्क कार्यालयावर महिलांची गर्दी झाल्याची पाहायला मिळाली. महायुती सरकारने हिवाळी अधिवेशनात महिलांसाठी घोषणा केली, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही एकवीस ते साठ वर्ष वयोगटाच्या महिलांना राज्य शासन आता प्रत्येकी पंधराशे रुपये महिना सुरू करणार आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र देण्यासाठी गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांच्या संपर्क कार्यालयावर महिलांना सगळी सुविधा उपलब्ध करून नोंदणी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यालयामध्ये महिलांची मोठी गर्दी दिसून येते.
सरकारने हे जे घोषणा केलेली आहे याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अ, खूप छान योजना आहे. भाऊंनी आमच्यासाठी अ, खूप छान योजना जाहीर केलेली आहे. राज्य सरकारचे मी फार उपकार मानते की आमच्यासाठी फार योजना चांगली आहे आणि ऑफिसमध्ये, भाऊच्या ऑफिसमध्ये आमची सेवा चांगली अ, चालू आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
लाड लाडली बहीण योजनेसाठी जी राज्य सरकारने, महाराष्ट्र सरकारने जी योजना घेतली आहे त्याबद्दल प्रशांत बन बंब साहेबांच्या ऑफिसमध्ये जी सेवा करत आहे ते भाऊ, त्यांचे आभारी आहोत. जो तहसील कार्यालयामध्ये जो त्रास होत होता तो त्रास कमी करण्याचं काम हाती घेतलं आहे प्रशांत बंब साहेबांच्या ऑफिसमध्ये. धन्यवाद.
काय म्हणणं आहे ताई तुमचं याबद्दल?
पहिले तर अ, राज्य सरकारचे आणि प्रशांत सरांचे आभार का ज्यांनी लेडीजसाठी इतकी सुविधा उपलब्ध केली आणि इथं जे ऑफिसमध्ये जी सेवा करतात, म्हणजे पटपट कागदपत्र देणं, हे करणं, त्याच्यासाठी सगळ्यांचे आभार.
नक्कीच ज्या योजनेसाठी लागणारे वस्तू आहे, कागदपत्र आहे, त्या योजनेसाठी तहसील कार्यालयामध्ये न जाता गंगापूर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तहसील व गंगापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महायुतीचे जे आमदार आहे प्रशांत बंब यांनी नागरिक महिलांना सुविधा पूर्ण उपलब्ध करून दिला आहे, अशी महिलांचे खूप खूप.
व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चाऊस, गंगापूर.